हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD या चॅनलमध्ये. नेहमी आपण अंड्याची पोळी बनवतो किंवा ऑमलेट बनवतो, त्यावेळेस मुलं नुसतं ऑमलेट खातात, चपाती वगैरे काहीच खात नाही त्याच्याबरोबर. त्यासाठी तुम्ही मस्त असं एक नवीन पद्धतीनं ऑमलेट ट्राय करू शकता. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. यासाठी मी 2 अंडी घेतलेले आहेत. त्यानंतर कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे बारीक चिरून अर्धा, ढोबळी मिरची घेतलेली आहे अर्धी चिरून बारीक आणि टोमॅटो घेतला अर्धा असा बारीक चिरून. आपण गॅसवर पॅन ठेवलेला आहे, तवा ठेवू शकता, पॅन ठेवू शकता. याच्यावर तेल ॲड करूया. छान तेल गरम होऊ देऊया. थोडेसे जिरं ॲड करूया आपण. या पद्धतीने तुम्ही ऑमलेट बनवाल तर मुलं चपाती नक्की याबरोबर आवडीने खातात. जिरं छान असं तडतड देऊया लाल होऊन. नेहमी मुलं तसेच खातात ऑमलेट, चपाती वगैरे काय खात नाही. चपाती या अशा पद्धतीने तुम्ही ऑमलेट बनवाल तर एक दीड चपाती नेहमी नक्की मुलं खातील. मस्त आपलं जिरं लाल झालेलं आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा ॲड करूया, त्यानंतर ढबू मिरची, त्यानंतर टोमॅटो. आता छान परतून घेऊया. पहा कांदा टोमॅटो छान असा परतलेला आहे. आता यामध्ये आपण मीठ ॲड करूया चवीप्रमाणे, हळद, सर्व छान मिक्स करून घेऊया. त्यामध्ये थोडंसं लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे, तुम्ही मुलासाठी बनवत असाल तर कमी ॲड करा, मोठ्यांसाठी बनवत थोडं जास्त ॲड करा. आता छान मिक्स करून घेऊया. थोडंसं यावर पाणी ॲड करूया आपण. आपण हळद, मीठ, चटणी सर्व मिक्स करून घेतलं. थोडंसं अगदी थोडंसं पाणी ॲड करूया. छान एकाला एक मिनिटभर शिजवून घेऊया. हा पाणी ॲड करून छान आपण शिजवून घेतलं आहे. तर थोडीशी कोथिंबीर ॲड करूया आणि मिक्स करून घेऊया. हा सर्व मिक्स करून आपण छान एका साईडला करून घेतला आहे. आता आपण ह्या साईडला आपले अंडे फोडून याचा ऑमलेट तयार करूया. आपण दोन्ही अंडे फोडून घेऊन असे छान पसरून घेतले एका साईडला, एका साईडला आपण जे तयार केलेली भाजी आहे ती ठेवलेली आहे. आता छान ऑमलेट एका साईडनं भाजून घेऊया आणि सर्व मसाला आपण वरतून ॲड करूया. ह्याच्यावरती असं सर्व पसरून घेऊया. आपण अंड्यावर व्यवस्थित असा मसाला सर्व पसरून घेतला, पाहू शकता तुम्ही. आता मस्त खालच्या साईडने छान याला भाजून घेऊया. पहा आपलं ऑमलेट खालच्या साईडनं असं तयार झालेलं आहे. आता याला मधनं कट मारूया असा आणि एका साईडनं आपण ऑमलेट पलटून घेऊया. पहा आपण दोन्ही साईडनं ऑमलेट छान असं पलटून घेतलं, मस्त असं भाजून तयार झालेलं आहे आपलं ऑमलेट. पहा पाहू शकता तुम्ही, मस्त असं मसाला ऑमलेट आपलं तयार आहे. पहा चला तर काढून घेऊया. पहा आपलं मसाला ऑमलेट मस्त अगदी छान तयार झालेलं पाहू शकता तुम्ही. याला अगदी 5 मिनिटात बनवू शकता आणि मुलं नक्की आवडीनं खातील आणि चपाती भाकरीबरोबर पोटभरीचं. पहा तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.